कर्जबाजारी पणाला कंटाळून वजनापूर येथील एका 34 वर्षीय तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवार तारीख 24 जून रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. बाळचंद्र कडू कांबळे, वय 34 वर्षे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. वजनापूर शिवारात गट क्रमांक 68मध्ये बाळचंद्र कांबळे हे कुटुंबियासह वास्तव्यास असून मंगळवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास राहत्या घरात साडीच्या साहाय्याने छताच्या पंख्याला बाळचंद्र कांबळे यांनी गळफास घेतला. ही बाब त्यांचे वडील कडू कांबळे यांच्या निदर्शनास आली. बेशुद्ध अवस्थेत सिद्धनाथ वाडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांना दाखल करण्यात आले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. बुधवारी सकाळी उत्तरीय तपासणी करून बाळचंद्र यांचा मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला. त्यांच्या पार्थिवावर सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण असा परिवार आहे. या घटनेची शिल्लेगाव पोलिसात नोंद करण्यात आली आहे. कर्जबाजारीपणातून बाळचंद्र कांबळे यांनी आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे.